निवडणूक फॅक्ट्समध्ये पुन्हा एक गोष्ट आपण निदर्शनास आणून देऊ शकतो. मतदारांच्या बोटाला लागणारी शाई ही लोकशाही बळकट बनवण्याचे काम करते. ज्या दिवशी प्रत्येकाला एका मताने किती मोठी क्रांती होऊ शकते हे माहिती झाले, त्या दिवशी जनता ही राजा राहणार. एका मताने काय घडले इतिहासात ते थोडक्यात बघू. सतराशे शहात्तरला अमेरिकेमध्ये केवळ एक मत जास्त मिळाल्याने जर्मन भाषेऐवजी इंग्लिश भाषा ही राष्ट्रभाषा बनली. अठराशे पंच्याहत्तरला फ्रान्समध्ये केवळ एक मताने राजेशाही जाऊन लोकशाही प्रस्थापित झाली. एकोणीसशे सतराला सरदार पटेल अहमदाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीत केवळ एका मताने हरले होते. एकोणीसशे तेवीसला फक्त एक मत जास्त मिळाल्यामुळे हिटलर नाझी पार्टीचा प्रमुख झाला आणि हिटलर युगाची सुरुवात झाली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला वाजपेयी सरकार फक्त एका मताने पडलेले. दोन हजार आठमध्ये राजस्थानच्या नाथद्वारा सीटवर सी पी जोशी फक्त एका मताने हरले. गंमत म्हणजे वेळेअभावी त्यांच्या ड्रायव्हरचे मतदान करू शकला नाही. म्हणजे प्रत्येक मताने परिवर्तन होते. आता मत कोणाला द्यायचे स्वतःला विचारा, का बरं द्यायचे हे सुद्धा विचारा आणि हे ठरवा. मनात ठाम निश्चय करा, एका दिवशी होणार नाही पण एक दिवशी नक्की होणार आणि तो दिवस यंदा दोन डिसेंबरच्या नक्कीच राहणार. जे कधी घडलं नाही ते यंदा घडू द्या. लोकशाहीचा विजय असू द्या. यंदा विचारपूर्वक मतदान करा.